राजकारणात राहून सुद्धा ज्यांनी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे तत्व आचरले आणि राजकीय कार्यकर्त्यांसाठी आदर्श घालून दिला, असे भारतीय जनसंघाचे माजी अध्यक्ष आणि थोर राजकीय नेते Pandit Dindayal Upadhyay यांची आज जयंती. उपाध्यायजी हे त्यांनी मांडलेल्या एकात्म मानव दर्शनासाठी सुद्धा ओळखले जातात. या दर्शनामध्ये समाजवाद किंवा भांडवलवादाप्रमाणे मानवाच्या आवश्यकता केंद्रस्थानी नसून धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांनी युक्त व्यक्ती केंद्रस्थानी आहे आणि कुटुंब, समाज, राष्ट्र, विश्व व अनंत ब्रह्मांड हे एकमेकांशी जोडले जाऊन आपले अस्तित्व कायम ठेवतात, हा विचार त्यात आहे. दीनदयाळजींनी स्वदेशी आधारित जीवनशैलीच्या जागरणाचे महत्त्वाचे कार्य केले. पाश्चात्य विचारसरणीने भारतावर वैचारिक आक्रमण केले. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर समाज जीवनाचे पुन्हा भारतीयीकरण व्हायला हवे होते. दीनदयाळजींनी मात्र ठामपणे प्रतिपादन केले की भारताशी नाळ जोडलेल्या राजकारण, अर्थकारण आणि समाजकारणातच देशाचे भाग्य बदलण्याचे सामर्थ्य आहे. कोणताही देश आपली मूल्ये डावलून विकास करू शकत नाही. हमने किसी संप्रदाय या वर्ग की सेवा का नहीं, बल्कि संपूर्ण राष्ट्र की सेवा का व्रत लिया है, हे अधिकारवाणीने सांगणाऱ्या या महापुरुषाची हत्या करण्यात आली, हे मोठे दुर्दैव. एकात्म मानव दर्शनाचे प्रणेते Pandit Dindayal Upadhyay यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.